तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आपण सकाळी सकाळी आलेलो आहे. इकडे बघू शकता जे आपल्या विहिरीच्या काठाचं जे खडक आहे ते खडक करण्यासाठी मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. तर इकडे बघू शकता जे विहिरीच्या साईडचं खडक आहे मित्रांनो, ते आपली विहीर गाळू नये त्याच्यामुळे आपण संपूर्ण खडक काय करत आहे गाणं बंद. बघू शकता इकडं जे आपलं विहिरीचं जे खडक राहील तर एका साईडचं आपण पलीकडल्या साईडचं जे काढलेलं आहे आणि जे या साईडचं जे खडक आहे ते आपल्याला पूर्ण आता काय करायचं काढून घ्यायचं आहे. तर चला इकडं तिकास खोरं सर्व काही आणलेलं आहे आपण. विहिरीमध्ये गाळ वगैरे जाऊ नये म्हणून बघू शकता आपण सर्व काठानं साईडनं बंधारा घातलेला आहे. पहा बघू शकता अशा प्रकारे बंधारा घातलेला आहे. आणखीन थोडा आणखीन उंच घालणार आहोत आता आपण. चला आतमध्ये उतरूया. आतमध्ये उतरत आहे आता आपण. बघू शकता आता हे जे पूर्ण खडक दिसत आहे, पूर्ण जे खडक आपल्याला आज उचलायचं आहे. विहिरीला पाणी पण देवाच्या कृपेने भरपूर पाणी लागलेलं आहे आपल्या विहिरीला, एकदम फुल विहीर भरलेली आहे. याच्या खाली जर आणखीन जर बघितलं तर जवळपास तीस पस्तीस फूट आणखीन खोल विहीर आहे. जवळ तीस पस्तीस फूट पाणी आहे, याच्या तीस फूट तर मोकळंच आहे. हा बघू शकता अशा प्रकारे विहीर आहे. तर चला काम फायनल करून भेटूया. तर मित्रांनो बघू शकता घामाघूम काम झालेलं आहे. तर मित्रांनो बघू शकता फुल घामाने अंग ओलं ओलं झालेलं आहे. इकडे बघू शकता काम चालू आहे. चला आता मी पण म्हणजे काम चालूच आहे आमचं, तुम्हाला दाखवण्यासाठी मोबाईल चालू केला होता मी. तर बघू शकता पहा अशा प्रकारे आमचं काम चालू आहे. आणि इकडं पूर्ण आम्ही जे पूर्ण आहे साईड, पूर्ण साईड एकदम साफ केलेली आहे पहा. म्हणजे काय होतं पावसाळ्यामध्ये जर पाणी म्हणजे बांधकाम यावर्षी केलं करायचं नाही, आपल्याला पुढच्या वर्षी करायचं आहे, त्याच्यामुळे असे आम्ही संपूर्ण नियोजन करत आहे. पहा आता हे खडक आहे ना पूर्ण खडक वरी टाकायचं. तर चला आता जेव्हा आपलं पूर्ण फायनल होईल तेव्हाच आता तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता माती फायनली काढणं झालेली आहे, थोडीफार राहिलेली आहे, ती आपल्याला माती उद्या काढायची आहे. तर चला आता आपण वर शकता इथून आपलं <laughs> वरी जायचं सुविधा आहे दिली आहे पोहण्यासाठी. तर पोहण्याचा व्हिडिओ उद्या नक्कीच टाकेल आपण. तर बघू शकता कशा प्रकारे आता वरी जाते आमच्या गाडी. अशा प्रकारे आता मी पण वरी जातो. तर हात वड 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 <laughs> आलो आता वरी. चला तर आता फायनली आपण घराकडे जात आहे. आपला गावरानी आंबा याच्यावरती आपण कलम करणार आहे. बघू शकता एक नंबर याचं खोड जे आहे खूप मजबूत झालेलं आहे, पहा बघू शकता. छोटीशी लिंबुनी आणि इकडं आहे जांभळीचं झाड.
आणि समोर आंबा आहे, केसर आंबा आहे. तर मित्रांनो, या आंब्याला काय झालं होतं माहिती आहे का? इथून मधामधून डायरेक्ट मोडला होता आंबा. तर बघू शकता, हे पहा, इथून काय झालं होतं, मधामधून डायरेक्ट आंबा असा मोडला होता. तर आपण काय केलं, ॲलोवेरा आणि हळद वगैरे लावून त्याला जोडलं आणि परत आंब्याला जीवनदान दिलं. हे पहा, बघू शकता, इकडे परत नवीन पालवी फुटत आहे याला. म्हणजे आपली कलम कलम म्हणल्यापेक्षा आपलं ऑपरेशन सक्सेसफुल झालं. हे पहा, बघू शकता, इकडं आपलं रान आहे, बघू शकता, एकदम काळशार करून टाकलेलं आहे. चला आता घराला. असं असतं शेतकऱ्याचं जीवन. तर चाबी मित्रांनो गाडीची आपली विहिरीवरतीच राहिली विसरून. मित्रांनो, बघू शकता, फायनली आता आपण चाललेलो आहे घराकडे. चला.